गोरक्षनाथ गड इथं नाथ जागृती यात्रेचा शुभारंभ संपन्न. Ahilyanagar तालुक्यातील पवित्र श्री क्षेत्र गोरक्षनाथ गड ते श्री क्षेत्र मढी मायंबा या पायी नाथ जागृती यात्रेचा शुभारंभ भाजपाचे युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते अत्यंत उत्साहामध्ये संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना अक्षय कर्डिले म्हणाले की श्री नवनाथांच्या धार्मिक आणि आध्यात्मिक विचारांचा प्रसार समाजामध्ये पोहोचवण्यासाठी ही यात्रा एक प्रभावी माध्यम ठरेल. श्री क्षेत्र गोरक्षनाथ गड आणि श्री क्षेत्र मढी मायंबा ही दोन्ही तीर्थस्थळं या यात्रेद्वारे एकमेकांशी आध्यात्मिक नात्यानं जोडली जातील. पायी दिंडीच्या माध्यमातून नवनाथांच्या भक्तीचा गजर संपूर्ण परिसरात घुमेल. तसंच या तीर्थक्षेत्रांच्या सर्वांगीण विकासासाठी नियोजनबद्ध पद्धतीनं कार्य केलं जाईल, असंही प्रतिपादन त्यांनी केलं. Ahilyanagar तालुक्यातील श्री क्षेत्र गोरक्षनाथ देवस्थान ट्रस्ट, मांजरसुंबा कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट, मढी आणि मच्छिंद्रनाथ देवस्थान ट्रस्ट सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमानं या नाथ जागृती पायी यात्रेला सुरुवात झाली. ही यात्रा श्री क्षेत्र गोरक्षनाथ गड येथून प्रारंभ होऊन दिनांक तेरा जानेवारी रोजी मच्छिंद्रनाथ गडावर भव्य समारोपानं संपन्न होणार आहे. या यात्रेमध्ये राज्यभरातून आलेल्या हजारो नाथ भक्तांनी उत्साहानं सहभाग घेतलाय. भक्तांच्या जयघोषानं संपूर्ण वातावरण हे नाथमय झालं होतं. यावेळी देवस्थानचे अध्यक्ष शंकर कदम, मांजरसुंबा गावचे माजी सरपंच जालिंदर कदम, हरिभक्तपरायण देवीदास महाराज म्हस्के, गोरक्षनाथ कदम, मारुती कदम, तुकाराम कदम, आसाराम कदम, भाऊसाहेब कदम, भास्कर कदम, नारायण कदम, विलास भूतकर, अशोक पालवे, अरुणगिरी महाराज, संजय मरकड, नितीन कमलापूरकर आदी मान्यवर तसंच असंख्य भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना जालिंदर कदम म्हणाले की आदर्श गाव मांजरसुंबा येथील श्री क्षेत्र गोरक्षनाथ गड हे भाविकांचं श्रद्धास्थान असून राज्यभरातनं मोठ्या संख्येनं भाविक हे दर्शनासाठी येथे येतात. या तीर्थक्षेत्रांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशानं पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय, असंही त्यांनी सांगितलं. या यात्रेमुळे नवनाथ परंपरेची जागृती, भक्तीचा संदेश आणि एकात्मतेचा संदेश हा समाजामध्ये पोहोचत असून तीर्थक्षेत्रांच्या विकासाला नवं बळ मिळेल असा विश्वासही व्यक्त केला जातोय.
आज आपल्या Ahilyanagar जिल्ह्यामध्ये गुरु गोरक्षनाथ गड या ठिकाणी गोरक्षनाथांचं दर्शन करून, आरती करून नवनाथ जागृती यात्रेला सुरुवात केलेली आहे. यात्रा तीन दिवस आपल्या नगर आणि पाथर्डी तालुक्यामध्ये चालणार आहे. श्री क्षेत्र मढी मायंबा पर्यंत आपली यात्रा आहे. मोठ्या प्रमाणात सकल हिंदू समाज व नवनाथ भक्त मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभागी झालेत. आपल्या maharashtraतून, भारत देशातून, जिल्ह्यातून मोठे महंत महाराज मंडळी देखील याच्यामध्ये सहभागी आहेत. सर्वांना हीच विनंती मी करतो की आपण सर्वांनी आपल्या धर्मासाठी एकत्र यावा व जे आपल्या धर्मामध्ये धर्मांतर करण्यासाठी बरेचसे लोक आपल्या लोकांवरती दबाव टाकतात, ते आपल्याला थांबवायचं आहे. आणि बऱ्याचशा ठिकाणी जिथे जिथे आपल्या नवनाथांचं ठाणं आहे तिथं बऱ्याचशा जिहादी लोकांनी त्या ठिकाणी ताबेमारी केलेली आहे, बऱ्याचशा ठिकाणी अतिक्रमण केलंय, तर आपल्याला ते कुठंतरी बाहेर काढायचंय. त्यासाठी आपण सर्वांनी वक्फ बोर्डच्या विरोधामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि आपण त्यांना धडा शिकवला पाहिजे. त्याकरता ही यात्रा आहे. तर तीन दिवस अकरा बारा तेरा यात्रेमध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं व आपल्या धर्मासाठी जो आपण लढा उभा केलाय त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा, एवढी निमंत एवढं आपल्याला नम्र विनंती करतो. सर्वांना जे जे प्रवासी आता आपल्या यात्रेमध्ये सहभागी होऊन पायी चालणार आहेत ह्या सर्वांना या जागृत यात्रेच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र गोरक्षनाथ गडापासून श्री क्षेत्र मढी मार्गे श्री क्षेत्र मायंबा या ठिकाणापर्यंत ही जी नाथ जागृती यात्रा गेल्या वर्षीपासून आरंभलेली आहे, आज या गोरक्षनाथ गडापासून ती प्रस्थान होते आहे. आपल्या धर्मावरती वेगवेगळ्या मार्गाने होणारे जे सांस्कृतिक आक्रमण आहेत ते थोपवण्याकरिता आणि समाजामध्ये जागृती आणण्याकरिता ही यात्रा आहे. गेल्या वर्षी झालेल्या यात्रेचा चांगला सुपरिणाम आपल्याला दिसून आलेला आहे. या बाबतीमध्ये नाथ संप्रदायाचं मोठं केंद्र म्हणून हा Ahilyanagar जिल्हा आहे, परंतु या नाथ संप्रदायाच्याच या भूमीमध्ये, नाथांच्याच भूमीमध्ये अनेक आक्रमण झालेले आपल्याला दिसून येतात. ते थोपवण्याकरिता आणि वेगवेगळी मी बोलून गेलो त्याप्रमाणे सांस्कृतिक आक्रमण थोपवण्याकरिता, समाजामध्ये जागृती आणण्याकरिता या यात्रेचा उपयोग होणार आहे. ही यात्रा आजपासून आरंभ होते आहे. या यात्रेला श्री संत ज्ञानेश्वर महाराज नेवासे या संस्थांतर्फे मी शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
नाथ जागृती यात्रा पाऊस कसा असेल महाराज?
नाथ जागृती यात्रा आज गोरक्षनाथ गडापासून जी प्रारंभ होईल ती मायंबा, श्री क्षेत्र मायंबा पर्यंत जाणार आहे. मध्ये दोन तीन मुक्काम आहेत आणि पायी ही यात्रा असणार आहे अनेक भाविकांच्या समवेत.
चैतन्य गोरक्षनाथ गडावरून मायंबा मढी अशा मार्गे या नाथकृपा नाथ जागृती दिंडीचा सोहळा होणार आहे. चैतन्य गोरक्षनाथ गडाच्या वरून सुरुवात आज झालेली आहे आणि आज मढी आणि कानिफनाथ, मढी कानिफनाथ आणि मच्छिंद्रनाथ गडावरती याचा समारोप होणार आहे.
या नाथ जागृती यात्रेचं हे दुसरं वर्ष आहे. पुढच्या वर्षी या ठिकाणी योगी आदित्यनाथ या ठिकाणी यात्रेला येणार आहेत. पुढच्या तिसऱ्या वर्षीचा नाथ जागृती यात्रा मोठी होणार आहे. नाथ जागृती म्हणजे नाथ पंथाने पूर्वी कोणत्याही प्रकारचा वैद्यकीय इलाज होत नव्हता. त्यावेळेस चैतन्य गोरक्षनाथच्या या शाबरी विद्याच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला, खेड्यापाड्यातील जनतेला आरोग्यदायी जीवन देण्याचं काम ह्या नाथ संप्रदायाने दिलेलं आहे. नाथ संप्रदायाच्या उदीच्या मार्फत अनेक लोक या ठिकाणी या ठिकाणी निरोगी झालेले आहेत. म्हणून नाथ जागृती यात्रा या नाथाच्या या परंपरेला फार मोठं महत्व आहे. म्हणून आज चैतन्य गोरक्षनाथ ट्रस्ट, मढी आणि मायंबा या तिन्ही ट्रस्टच्या मार्फत गोरक्षनाथ गड ते मढी आणि मायंबा अशी ही यात्रा सुरू झालेली आहे. ज्याप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराजांची दिंडी पंढरपूरला जाते, त्या रोडचं काम सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांनी रस्त्याच्या माध्यमातून मोठं त्यांना यात्रासाठी जागा करून दिलेला आहे, रस्ता बनवलेला आहे. त्याच प्रमाणाच्या संकल्पनेतून चैतन्य गोरक्षनाथ मढी सर्व नाथ भक्तांना जोडण्याचं कार्य या ठिकाणी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांनी करावं. याच माध्यमातून या नाथ भक्तांना या दिंडी सोहळ्यामध्ये जाता येईल, सर्वांना या देवांचं दर्शन घेता येईल. याच मागचा मेन उद्देश या ठिकाणी आम्ही सर्व ट्रस्ट मंडळींनी घेतलेला आहे. पुढील काळामध्ये सर्व शासकीय पदाधिकारी, maharashtra शासन, केंद्र सरकार या आमच्या नाथ पंथाच्या या मंदिराला जोडण्यासाठी निश्चित मदत करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. नाथ यात्रेनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
News today twenty four, Ahilyanagar.